मोठावाला आहे म्हणजे.
हा, पानगडी.
हा मगर नाही <laughs> येडीची मी.
मगर नाही, पानगडी.
तसंच कर. हा हे बघा निघतोय हा का बाहेर. बाबा तिथं बघा तिथं.
ओ शेर आ गया शेर। ओ पानी पी रहा है ये। वो तो पानी पी रहा है।
ओ मोर.
आणि हा मोर.
आई शपथ.
हे बघा. आणि वॉटर इकडे पण बघा. त्या जिवंत आहेत का? हे बघा, हे बघा, बोलल्या बोलल्या लगेच ती साईडला झाली. हे बघा, पिंजऱ्यामध्ये एक प्राणी बघा. त्या प्राण्याला पण माहिती नाही त्याची व्हिडिओ काढतोय. हा पिंजऱ्यामध्ये प्राणी हा काय समोरच आहे माझ्या. <laughs>
गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्वजण? तर आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय हो? मुंबई दर्शन ना, मुंबई फिरायला.
मुंबईला, मुंबई फिरायला.
यांना खूप दिवसानंतर अशी 2 दिवस सुट्ट्या भेटलेल्या आहेत, म्हणून आज आम्ही असं म्हणजे यांनी विचार केला रात्री की जाऊयात. तर आता आम्ही निघालोत. किती वाजलेत? 8 वाजलेत. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत, सोबत म्हणजे आमच्या कंटिन्यू राहा. बघा आज दिवसभर मज्जा मस्ती वगैरे. आणि मी तर खूप हॅप्पी आहे, कारण खूप दिवसानंतर त्यांना सुट्टी भेटली आणि त्यातही ते मला फिरायला नेतात ते. तर चलो हम जाते है. आप भी आओ. पाण्याची बॉटल घेतली? आओ. आम्ही पोचलेलो आहेत bhaykhala स्टेशनला ना.
हो का?
आणि आता इथून पुढे आम्ही राणीच्या बागात जाणार.
हा ब्रिज जो आहे ना, ब्रिज पलीकडे क्रॉस करायचा आणि एकदम समोर लेफ्टला राणीचा बाग आहे.
हा, कुठे? इथे समोरून काय?
हो.
अच्छा, किती वेळ लागेल तरी पण? 5-10 मिनिटात. बघा गाईज, आम्हाला आल्या आल्या काय दिसलेलं आहे आणि आम्ही घेतलेले आहेत चिंच बोर. चालले लगेच.
जायला लागेल ना आपल्याला.
हा, आता आम्ही 5च मिनिटात पोहोचणार आहोत, पण आल्या आल्या आंबट वस्तू दिसली.
हा काय
हे बघा, माऊ आहे माऊ.
टिफन फक्त
तिला माझा आवाज ओळखीचा वाटला. आपली एंट्री झालेली आहे आणि आपण काय हो,
रेट कार्ड.
अच्छा, <laughs> आपण आता एंट्री करणार आहोत आतमध्ये. बघूया पुढे आतमध्ये गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला राणीचं बाग. हे पण बघून घ्या, कधी तुम्ही आले तर काम येईल. <laughs> मुले 3-12 वर्ष.
3 ते 12 वर्ष काय वयोगटाचे असतील तर 25 रुपये, प्रौढ जे असतात त्यांना 50 रुपये, कुटुंबामध्ये येत असतील तर 100 रुपये.
मस्त टीचर वाटतात हा तुम्ही असं.
आणि हे बाय
शुक्रवारी 12 वर्ष खालील मुलांसाठी प्रवेश.
मित्रांनो, तुम्ही इथं आतमध्ये आल्यानंतर इथेही तिकीट काढू शकता. तो तिकीट काउंटर समोर पण आहे, तिकडे पण काढू शकता. आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये फिरायला, तुम्ही पण येता.
तुम्ही पण सोबत राहा आमच्या. मी तर फर्स्ट टाइमच आले. वाव बाली, येताना फोटो काढूया आपण इथे. हा नको, येताना काढू ना पहिला.
ठीक आहे,
हे काय?
चालेल. ये इकडे. फर्स्ट टाइम तुला राणीचा बाग फिरवतोय.
Thank you. <laughs> माझ्या मम्मीला आणि पप्पाला आणायला पाहिजे.
येऊ ना, घेऊन येऊ ना, त्याला
वहिनी पण घेऊन यायला पाहिजे होतं आपण. मोनिका वहिनी जाम खुश झाली असती.
घेऊन येऊ शकतो आपण. दुपारी आपण आणू त्यांना. तेव्हा इकडे ते सगळं दाखवलेलं आहे बघा. इथे सगळे पॉईंट आहेत आणि या पॉईंटवरती कुठे काय ठेवलेलं आहे ते पण दाखवलेलं आहे.
अच्छा. हम्म.
शेर किधर में है सर?
सगळीकडे आपण फोटो काढू नंतर. राणीचा बाग.
पूर्ण साफसफाई केली.
हम्म.
आणि इथे एअरपोर्ट आहे जवळपास.
हम्म.
पलीकडे
नाही दिसत आहे.
व्हिडिओ क्लिअर नसेल तर पिक करायचं, क्लिअर येईल एकदम.
हो, बघितले.
मग चल ना मग.
तुम्ही दाखवली मला ना.
हो.
पहिला आल्या आल्या खारुताईचं दर्शन झालं.
कावळे आणि चिमण्यांचे होतच दर्शन.
कावळ्याचा आवाज मला पण काढताय.
नको आता, जाऊन दे. इकडं तुला पण ठेवून देतील इथे.
असू दे ना, येते.
<laughs> मुंबईतले एकमेव वारसा दर्जा प्राप्त वनस्पती.
कावळे. थांबा, मी लवकरच येत आहे. इकडे बघा. थांबा, मी लवकरच येत आहे. म्हणजे आता ते नाही आहे काय तिथं? मित्र आणि मैत्रिणींना बघा, हत्ती दिसतोय का तुम्हाला? पहिला आपण खारुताई बघितली, आता हत्ती बघितलंय. आणि ते थांबा मी लवकरच येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे आपल्याला.
थंड वातावरण आहे. गरमीमध्ये पण इथे तुम्ही येऊ शकता.
हा ना, गरमीमध्ये आला तर जरा मस्त आहे ना.
आता सिंहाचा झाला, आता बाकीचे हे राहिलेले हे दाखवतो तुम्ही इकडे.
अच्छा, एवढंच आहेत काय?
पिक्चरची थीम आहे माहिती आहे का?
हे हे काय आहे? मला अळशी समजू नका बरं. <laughs> जरी मी मंद आणि सुस्त दिसत असलो तरी तुमच्यापेक्षा जास्त जोरात धावू शकतो. ओ.
ते इथं पण नाहीये.
नाही, असेल कुठेतरी.
झोपलेला असेल तो. तो बोलला ना मला, म्हणून तर समजू नका.
हा.
तो तिकडे त्याच्या घरामध्ये असेल मला वाटतं.
हा,
दिसत नाही कुठे गेला तो अस्वल.
हे छान आहे बघ, इथून पाण्याचं पाणी पाणी ते.
त्याला खेळण्यासाठी आहे ते.
अच्छा.
तो काही दिसत नाही रे.
हा ना.
तो तिकडे बसला तो बघ, दिसला का?
ओ, हे बघा मुंगूस. मुंगूसच आहे ना ते?
हा, मुंगूसच आहे तो. तो तिकडे घरामध्ये त्याच्या.
हे बघा, कॅमेऱ्यात दिसतंय मुंगूस, किती मोठा आहे. कुठे आहे अस्वल?
अस्वल तो तिच्या घरामध्ये तिकडे झाडांच्या आतमध्ये.
तुम्हाला दिसलाय?
हो.
तो आपल्याला लपून बघत असेल.
हो, बघत असेल.
मुंगूस बघा, मुंगूस.
ठीक आहे, चल दुसरं काय तरी बघूया.
हा, अस्वलचा छोटा पिल्लू नसेल ना, आणि मी मुंगूस समजते.
नाही नाही, मुंगूसच आहे तो.
मुंगूसच आहे ना मग, हे काय छोटा पिल्लू बोलतात.
अस्वल नाही आहे. अस्वल अस्वल नाही, अस्वल आतमध्ये तो दिसला का?
तो बघ, दिसला का असं?
हा, तेवढं इकडे ठेवलंय ना.
तो बघ.
हे बघा काही अस्वल बसलंय का नाही तर तो असं फिरत फिरत इकडे पण येऊ शकतो ना असं.
ठेवला नाही तो बसलाय. येऊ शकतो. हे बघा इथं बसलाय बघा काळासा.
हा, हे इकडे ये ना. सायलेंट कसं काय बसू शकतो?
झोपला असेल तो.
दिसतंय का? इथे बघा
पानघोडा.
पानघोडा आहेत, दोन दोन आहेत हा का. ते पाण्यातच असतात ना म्हणून ते त्यांची फक्त पाटच दिसते.
तेव्हा
हा, पानघोडा. काय आहे ते पाण्यात? दगड आहे. मला असं वाटलं काय आहे तुझ्या आतमध्ये नाही ना पाठवलं, काहीतरी आहे
दगड नाही वाटत, पानघोडाच आहे.
इथे लिहिलं नाही ना. पानघोडा तेवढं मोठं कुठे तो कसा होता? काहीतरी आहे पण ते इथे माहिती द्यायला पाहिजे होती ना. आहे तिथे माहिती काय असं?
ते काहीतरी आहे ते, पण इथं काय लिहिलेलं पण नाही, त्याच्यावर काय समजत नाही.
हा ना,
पण ते दगड दगड आहे का?
नाही हो, पुढं मान निघाल्यासारखं वाटते बघा.
दगड नाही वाटत. हा
जाऊ दे, माझा मोठावाला आहे म्हणजे.
हा, पानघोडा.
हा, मगर नाही <laughs> येडीची मी.
मगर नाही, पानघोडे.
तसंच कर. हा, हे बघा निघतोय हा का बाहेर. बाबा तिथं बघा तिथं.
पानघोडे पानघोडे. एवढा वेळ ते श्वास आतमध्ये थांबून ठेवतात आणि नंतर मग ये बाहेर ये बाहेर ये, एक झलक दे बघू.
<laughs> बघतोय.
असं वाटतं तशी काय दगडी आहे.
हा ना, तसंच वाटत होतं ना. बरं झालं थांबलो आपण. <laughs>
आपण का आलो म्हणजे आपण
काय
गेले परत. बस झालं बोलतो, जास्त नाही बोलत.
आलेलो आहोत आहोत आहोत. जो शब्द आपण प्रत्येकाला येता जाता बोलत असं, जा रे माकडा, ये रे माकडा, <laughs> अशा या माकडाकडे आलेलो होतो आपण. हा आहे का? हा बाबा, इथं तर मज्जाच आहे यांची.
आपल्या तिथे कामाला येत वाटतं कोणतरी, काहीतरी करतात ते. जाळीमधून दिसत असेल का? हा एकच दिसतो माकड. <laughs>
हे खाली येत होतं. हे वेगळं आहे, ते वेगळे आहेत आणि हे पण वेगळे आहेत.
काय खाऊ खातात.
त्याच्यामध्ये गेला ना, त्याच्यामध्ये नाही होत.
अच्छा.
नाही, यात नाही येत.
तो उड्या मार.
हो, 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 हो.
बघा ना.
मित्रांनो, थोडंसं फिरून झाला का लगेच कंटाळली बघा. आता मला बोलते तुम्ही व्हिडिओ करा. ज्या आहे आता मी तुम्हाला काहीतरी युनिक दाखवतो, दिसलं तर आम्हाला. <laughs> कारण <laughs> पानगेंडा दिसला, त्याच्यानंतर पानगेंडा नंतर टायगर दिसला.
<laughs>
हा आता युनिक दिसतंय, तुम्हालाही दाखवतो बघा.
ओ वा,
सांबर बघा,
हे खूप आहे तिथे. त्या साईडून जावं लागेल वाटतं.
हो भरपूर आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा बाराशिंगे बघा, एक पाण्यात पण आहे.
ते काय आहे?
आणि ते काका त्यांना जेवण टाकायला गेले असतील.
ते नाही बोलत तुम्ही.
मग काय आहे इथं त्यांची माहिती दिलेली बघ.
ते हे
कांकर बोलतात ना, कांकर.
बारा शिंगा.
हा, हे बाराशिंगे आहेत आणि हे कांकर. हे बघा, याची माहिती इथं दिलेली आहे बघा, वाचून घ्या तुम्ही,
हे काय काकर. माझ्या वैशिष्ट्य काय लोकांची आणि
तुम्ही वाचून घ्या, बघून घ्या. आणि हे बघा, हे वाचून घ्या तुम्ही, वाचून घ्या आणि समजून घ्या. बाकी बघा.
सगळ्यांना भारी वाटेल ना बघायला.
बंद आली वाटतं.
नाही.
चालेल. तेव्हा तिकडं पण आहे.
ते नाही एवढं दिसत, हा कसं जवळ आलेला ना.
ते नाही इकडं पण.
ये ओ शेर आ गया शेर। ओ पानी पी रहा है ये, वो तो पानी पी रहा है। हाँ ओ तेरी के।
कसं वाटलं मग AC मध्ये आल्यानंतर?
मस्त. गार गार.
बघितलं, आपण आल्यानंतर इज्जत बघितली.
1 2 3 4. अभी अभी इधर से. हे आलंय आपलं पक्ष्यांचं नंदनवन. आवाज नंतर एकाला.
एरियाला नाव दिलेलं आहे पक्ष्यांचं नंदनवन. म्हणजे इथं विविध प्रकारचे पक्षी आपल्याला बघायला मिळतील. त्यासाठी आपण आपल्याला चाललो आणि खूप काही बघण्यासारखं आहे. जर तुम्ही पक्षीप्रेमी किंवा प्राणीप्रेमी असाल तर बघणार खूप काही आहे. या आतमध्ये.
हे बघा.
हां, ते आपल्या यांना पण दाखवायचं ना.
त्यांनाच दाखवतो ना.
अशी झूम कर.
अच्छा.
त्या पक्षाचं नाव काय? धनेश लिहिलं, धनेश इथे.
गणेश. ओके.
इकडे पण, इकडे पण हा धनेश बघ, हा धनेश आहे.
अच्छा.
काय रे धनेश, कसा आहेस? हा,
मजामा मजामा.
मजा वाटते.
कसलं भारी आहे पण.
त्याला खायला पण ठेवलंय, खायला पाणी प्यायला. गेला धनेश खायला गेला.
तुम्ही आठवण करून दिली त्याला.
धनेश गेला खायला. चला पुढे दाखवतो. इकडे पॅरेट्स समोर इकडे बघा. ते हे बघा, समोर आले बघा, हे बघा.
भरपूर सारे.
आम्ही पण आहोत, फक्त आम्ही प्राणी नाही आहोत.
आम्ही पिंजऱ्यामध्ये आहेत. इथं सोनकडी, सोनेरी तितर कुठे गेला? सोनेरी तितर काय दिसला नाही अजून. ही सोनेरी तितर कुठे आहे?
नाही दिसत.
कुठे आहे सोनेरी तितर? अंड्यामध्ये बसलेले आहे घरट्यामध्ये.
हे उंदीर आहे का?
पर उंदीर बघा कसा आतमध्ये जाऊन खातोय.
बाबा.
चला, दुसरं काहीतरी दाखवतो तुम्हाला. हे बघा.
काय आहे?
पोपट.
एवढे मोठे?
हो. मकाव बोलतात त्याला.
काय बोलतात?
मकाव, सैन्य मकाव. इथे लिहिलेलं आहे. दिसले? व्हिडिओमध्ये पण कॅप्चर नीट नाही.
नाही, हे ब्लॅक दिसतंय.
इथं पण बघा.
हा.
ये. हा बघ.
मोर आहे.
हा बघ, राखाडी इथे.
काय?
राखाडी.
म्हणजे?
राखाडी पोपट.
हा, ती पोरगी मोर बोलली ना मला असं वाटतं.
हम्म?
ती पोरगी मोर बोलली.
हे बघा. तुम्हाला मी कॉकटेल दाखवतो बघा.
ओ मोर.
आणि हा मोर.
आई शप्पथ.
कसा आहे बघा. इकडे मोर. ए मोरा बघ रे.
पिल्लू आहे ना हा?
हो, हे बघा, तिथे जेवतात बघा ते कॉकटेल. आणि हे इकडे वरती खेळतात. खूप सारे आहेत, राखाडी आहेत, पांढरा आणि राखाडी, नाही, पांढरा किंवा राखाडी असं. आणि हे भारतीय मोर. मोरा पिसारा फिरव. हे मोरा. पुसरा पिसारा पसारा फिरव. काय पिसारा पुसारा काय बोलतो? पसारा दाखव आपलं, पिसारा दाखव.
ते पिल्लू पण दाखवतो.
मग ठीक आहे, त्याला कंटाळा आलायचं, पुढे जाऊ.
हे दाखवणार ना आता.
कॉकटेल बघा, कॉकटेल, कॉकटेल इकडे बघा. इथं पण खूप सारे बसलेत बघा.
या आमच्यासोबत, तुम्हाला मगर दाखवते, खरी खुरी मगर. ही बघा, समोर दिसते का तुम्हाला माहीत नाही. ही बघा मगर आणि ही दुसरी मगर.
ही थोडी मोठी वाटते.
हा, ते पिल्लू असेल ना. दोनच मगरी आहेत वाटतं. चला, आपण इकडे दुसरं काय पुढे असेल ते दाखवूया. ही बघा मित्रांनो, दुसरी मगर बघा.
हा ती.
इथे एक आहे आणि इकडे एक आहे बघा. ही एक मगर आहे. तुम्हाला खालून दाखवतो, जवळून थोडी. मित्रांनो, डेकोरेशन बघा, डेकोरेशन, डेकोरेशन बघा किती छान आहे. हे बघा. आणि वॉटर इकडे पण बघा. हे डेकोरेशन. आणि पाण्यामधून तुम्हाला मगर दाखवतो आता. पाण्यातून नाही दिसत, वरून दिसते व्यवस्थित. दुसरे दाखवतो, थांबा तुम्हाला. ही बघा, ही बघा, हे बघा. आता जवळून दाखवतो तुम्हाला एक मगर पाण्याच्या आतमध्ये. हे बघा, ही मगर. इकडे बघा, त्या जिवंत आहेत का? हे बघा, हे बघा. बोलल्या बोलल्या लगेच ती साईडला झाली. निकिता, ए निकिता, बघा.
बाबा.
अशी वाटते का ती डुप्लिकेटच आहे.
हा ना.
बघा मित्रांनो, आता मगर एक जवळून बघायला भेटले.
चला.
चला, बस झालं.
हे बघा, पिंजऱ्यामध्ये एक प्राणी बघा. त्या प्राण्याला पण माहिती नाही त्याची व्हिडिओ काढतोय. हा पिंजऱ्यामध्ये प्राणी हा काय समोरच आहे माझ्या. <laughs> कुठे आहेत ते दिसत नाही. इकडे असतील. हे बघ, इकडे आहेत बघ. हे बघा, दिसतात का? छोटे छोटे आतमध्ये झाडात लपलेले आहेत, दिसत नाही. तुम्हाला असंच दाखवतो इकडून. तोफ बघा, तोफ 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 तोफ. आणि ही निकिता.
नेगिडा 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 नेगिडा.
गार्डन पण खूप छान आहे. बघा मित्रांनो, निकिता कुठं पोहोचले. निकिता बघा इथं पोहोचलेले.
चला फोटो काढू.
ये ठीक आहे, फोटो काढूया आपण. हा समोर गेट ऑफ इंडिया आणि त्याच्यानंतर इकडे हे दोन हॉटेल. ये इकडे इकडे आपण दोघं एक मिनिट.
हा? इकडे या. हे बघा, आम्ही काय मस्त इथे येऊन असं भारी असं फोटो काढलेला. ओ, माझा मोबाईल पकडा ना, तो फोटो मोबाईल दिसत नाही. हे बघा, आमचा दोघांचा मस्त छान छान फोटो आलेले आहे आणि खूप असं मस्त एन्जॉय पण केलेलं आहे आम्ही. आणि आता जातोय. खूप जोराची आम्हाला म्हणजे मला जाम भूक लागली, यांना नाही भूक लागली.
लागलेली.
आता बघतोय कुठं चांगलं हॉटेल दिसतंय का आणि मग पहिला जेवतो आणि मग पुढे
नेक्स्ट टाइम आम्ही पूजाताई आणि त्यांना आम्ही मेसेज करून, दादांना मेसेज करून सांगू की आम्ही चाललोय फिरायला, तुम्ही पण चला.
दादांना.
आम्ही यावेळेस आमचं अचानक ठरलं, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट निघलो होतो.
सॉरी.
तुम्हाला सांगायला विसरलो.
ऋतुजा नाही बघत पण दादा नक्की बघतो दादा.
दादा, तुम्हाला आम्ही सांगायचं विसरलो. नेक्स्ट टाइम आम्ही नक्कीच तुम्हाला घेऊन येऊ.
चलो.
तर मित्रांनो, या दिवसभर मुंबई फिरल्यानंतर जास्त काय फिरलो नाही आम्ही, फक्त गेटवे ऑफ इंडिया आणि ranichi bagh जे होती ते फिरलो, ते तुम्हाला दाखवलंच. आणि आता डायरेक्ट घरी आल्यानंतर जेवण, चिकनचे पीस तळलेले आहेत, ग्रेव्ही आणि बिर्याणी आणि त्याच्यासोबत सलाड.
बिर्याणी बनवायला नाही भेटलं आपल्याला.
तर आणि हे व्हिडिओ काय नियमित दाखवत असतो आम्ही, त्याच्यामध्ये काय यावेळेस दाखवलं नाही. तर तुम्ही या सगळीजणं जेवायला आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कोणती माहिती पाहिजे असेल याच्या व्हिडिओमध्ये तर ती कमेंटमध्ये सांगा, तर आम्ही तुम्हाला त्याची माहिती प्रोव्हाइड करू. तर आजची व्हिडिओ आपण इथंच संपूया. या जेवायला तुम्ही सगळे. Tata, bye bye, take care, काळजी घ्या. मी येतो पुन्हा.